आणि आता आम्ही निघालो आहोत.
नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते पण ठीक आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं खास कारण, जसं या फुलांकडे बघून आपल्याला ताजंतवानं वाटतं, तसंच आपल्या आयुष्यात काही माणसं असतात त्यांच्यामुळे आपल्याला ताजंतवानं वाटतं. एवढं धावपळीचं जीवन असतं, मग आपल्या आवडत्या माणसांना, जवळच्या माणसांना भेटलं तर मग कसं वाटतं. तर अशाच एका खास माणसाला भेटायला गेलो होतो आम्ही. तर अरे प्रवासाची सुरुवात ही या मांजरापासून झाली. नंतर काय, ट्रेन म्हणजे स्टेशनला गेलो, ट्रेनची वाट बघत बसलो. ठीक आहे, कोपरखैरणे टू कांदिवली हा प्रवास खूप म्हणजे खूप मोठा असतो, जीवावर येतो. म्हणजे दोन अडीच तास आपल्याला ट्रेनने जायचं आणि ते पण तीन वेळा ट्रेन चेंज करायची, गरज पडली तर तीन चार वेळा पण. पण नशिबाने ट्रेन पूर्णपणे खाली होती. मग काय, रिकामी सीट, खिडकीची बाजू आणि माझा प्रवास. बरं, मला ट्रेनमध्ये बसल्यावर खिडकीची बाजू खूप आवडते, म्हणजे बहुतेक जणांनाच आवडते, पण मला खूप आवडते. मग थोडासा असं नखरे केले, व्हिडिओ काढला आणि प्रवासासोबत फेवरेट गाणी. <laughs> चला तर मग असा ट्रेनचा आमचा प्रवास होता. मग आम्ही गेलो लाडक्या आमच्या माणसाकडे.
मी आले आमच्या श्लोकीला भेटायला आणि श्लोकी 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 लागला. ठीक आहे, हा आमचा श्लोकी. पुढे काय बोलू?
त्याला भेटल्यानंतर म्हणजे आमचा असा टाइमपास सुरूच असतो जेव्हा आम्ही भेटतो. मी डान्स करते आणि त्याला मुद्दाम माझ्या व्हिडिओमध्ये घेते, पण तो काही येत नाही, कारण त्याला आता लहानपणी जसा तो बिनधास्तपणे माझ्या व्हिडिओमध्ये यायचा तसा आता बिलकुल येत नाही. त्याला असं ओढून घ्यावं लागतं, तेवढी ताकदही माझ्याकडे नसते, तरी पण मी पूर्ण प्रयत्न करते. <laughs> हा श्लोकी खूप तसा लाजरा आहेच. ठीक आहे, आता ही माझी सर्वात म्हणजे जगातली बेस्ट फ्रँकी म्हणता येईल याला, कारण की अशी फ्रँकी कुठेच मिळत नाही आणि फक्त वीस रुपये. म्हणजे मी जेव्हा गोरेगावला होते तेव्हा ती दहाला होती.
ना पटकन एक छोटासा व्हिडिओ बनवते. आता मला आमच्या श्लोकने खूप चांगली कॉम्प्लिमेंट दिली की तुझी झोप पूर्ण होते म्हणून तू खूप काय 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 बोल तुझ्या तोंडाने.
सुंदर दिसते.
काय?
सुंदर दिसतेस.
हा, मी सुंदर दिसते.
बरं, आता निम्याईकडे गेलो होतो आणि निम्याईने डोसा डोशांचं पीठ तयार करून ठेवलं होतं. मग बरेचसे डोसे ताईनेच केले होते, पण म्हटलं आपण पण डोसे बनवावेत.
आता सुषमाताईसाठी दुसरी नाही, ठीक आहे बनवते.
<laughs>
हा या, चला या.
One two three start. बघा, फोनमध्ये व्हिडिओ काढायला घेतला म्हणून डोसा माझा फिसकटला. आलाय आलाय, चांगला आलाय. आता ह्याच्यावर थोडं तेल टाकते.
हम्म.
आणि आमच्या निमाईचा बुलावा आलेला आहे जेवणासाठी. तर अशा प्रकारे मी डोसा केला, हा डोसा मीच बनवला. ठीक आहे, बाय बाय. तर सध्या मी सध्या मी आमच्या श्लोकीकडून यूट्यूब संदर्भात काही टिप्स घेत आहे.
नाही, हे व्लॉगमध्ये नको टाकू प्लीज.
जरी तो मला बोलला की तू व्हिडिओ नको टाकूस, तरी मी व्हिडिओ टाकणार, टाकणार म्हणजे टाकणार.
तू माझा चेहरा दाखव.
या छोट्यासा shut up shut up shut up.
विदाउट प्लॅनिंग करते म्हणून व्ह्यूज नाही येत तुला, समजलं? Plan करायला लागतो त्यासाठी.
ठीक आहे, हा बाजूला बकबक करतोय, मला ज्ञान शिकवतोय. ठीक आहे, त्याचं ज्ञान मला मान्य आहे, असणारच, शेवटी भाचा आहे. ठीक आहे, तर नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्हा सर्वांचं. मग काय भाचाच आहे ना आता.
लोक आहे.
हा लेक लेक माझा लाडका. ठीक आहे, तर माझा कॅमेरा
बहिणीचा मुलगा ते तुझा नाही होय.
परफेक्ट आहे, परफेक्ट आहे बोलतोय.
अँगल माझा कॅमेरा अँगल परफेक्टच. अच्छा हां, परफेक्ट आधी बोलायचं, नंतर कॅमेरा अँगल बोलायचं. आज ठीक आहे, थोडं थोडं ब्लर ब्लर दिसेल, पण आता मी क्लिअर दिसेल.
जेव्हा आपल्याला स्वतःवर आत्मविश्वास असतो, म्हणजे काय बोलतात, शंभर टक्के विश्वास असतो, ठीक आहे, आत्मविश्वासच, तर आपण इतके सुंदर व्हिडिओज काढतो. तसाच मला एक आहे स्वतःवर कॉन्फिडन्स की मी खूप चांगले व्हिडिओज आणि फोटोज काढू शकते. मग तिथे गेल्यावर हा थोडासा शहाणपणा.
सकाळी मला आठवण करा श्लोकी.
तर आता ए ते पूर्ण विस्कटान पुन्हा एकदा सॉल्व कर.
हम्म.
पूर्ण विस्कटताना नाही दिसत मागचं काय, मिडल क्लास फॅमिली.
मागचं काढ सगळं पहिले. लगेच जागेवर.
इथे दाखव ना, तू मला नको दाखव.
हा, पण तू विस्कटतोयस ना. आता हा सध्या क्यूब काय सॉल्व करणार आहेस ना?
हा असा
काय करणार?
हा सॉल्व सॉल्व
हा सॉल्व करणार. हा पूर्ण त्याने विस्कडलाय, कारण याच्या आधी त्याने सॉल्व केला होता. ठीक आहे, आता मी बॅक कॅमेरा करते पटकन, एकच मिनिट.
असं हा असा ठेवताय.
हा तर कर कर सॉल्व कर.
क्यूबला अटकतोय.
डुप्लिकेट दिलाय.
मला असं करायला लागतं.
ओ my God, श्लोक तो आमिर खान नाहीये जो सट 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 सोडवायला.
अटकताना तुला किती फास्ट करून दाखवलं असतं.
हा, पण तुला कसं काय हे जमतं, म्हणजे काय फॉर्म्युला असतो का याला?
हे बघ, हे नंबर बघ कशी
होय गो,
डोकं
हा ना, मग तेच तर.
बरोबर विश्वास बरोबर.
मी सगळं करत होतो ना मग
काय फॉर्म्युला असतो?
डोकं
दुपारी बसून बसून.
डोकं. ठीक आहे, पण काहीतरी असेल ना म्हणजे असा फॉर्म्युला की बाबा हे करा ते करा.
कॉल लागत नाही. तिथंच दुसरीकडे आहे एडिट करायला.
मी दिवसभर झाला हा क्यूब सोडवण्याचा प्रयत्न करते, पण माझ्याकडून तोडशील
खूप अटकतो.
व्यवस्थित. झाला सॉल्व? ओ ओ ओ ओ ओ ओ वाव, नाही यार, एकच बाकी आहे.
नाही झालं.
आई शपथ, आई ग. आणि हा आमचा श्लोकी पोकी. ठीक आहे, तर काही दिवसांपूर्वी हा क्यूब मिळालाय. खूप डोकं लावून, खूप म्हणजे खूप, दोन दिवस प्रॅक्टिस करून एवढ्यापर्यंत त्याला आणलंय की म्हणजे इथे रेड, इथे येलो, इथे ऑरेंज, इथे व्हाईट. तर आमच्या घरातला मास्टर मला बोलतोय की काय काय बोललास, आवाज दे फक्त, तुझा चेहरा नाही घेत, बोल
बराबर केलंय. प्लस
एकदम स्पष्ट बोल, बोल बाराबर काय व्यवस्थित बोल.
बराबर केलंय, अजून काय बोलू?
हा अजून <laughs>
ॲज अ बिगिनर मस्त केलंय.
हा,
बिगिनर लोक चुकतात पण तू नाही चुकलीस.
तर सुरुवात करणारी मुलं चुकतात, पण दोन दिवसात माझा हा खूप मोठा प्रयत्न आहे असा आमचा श्लोक मला बोलतोय.
आमचा श्लोकी असाच हुशार, नेहमी मला प्रोत्साहन देणारा की तू हे करूच शकतेस, तुला हे जमणारच.
ठीक आहे, आता पुढचं सॉल्व्ह करून देणार.
तर आणि हो, त्याचा हुशारपणा तुम्ही ह्या क्यूबद्वारे पण बघूच शकता. एक दिवस आम्ही भेटलो, खूप मजा मस्ती केली, व्हिडिओज काढले, फोटोज काढले, त्यांनी मला ब्लॉगसाठी मदतही केली आणि त्यानंतर आम्ही आमच्या मार्गी.
मला नाही समजत का नाही सुचत. एक दिवसाची सुट्टी संपली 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 आणि आता आम्ही चाललो प्रत्येकाच्या मार्गे.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि असंच भरभरून प्रेम देत राहा. Okay, bye bye.